ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सासूच्या निधनाचा धक्का, सुनेचाही हृदयविकाराने मृत्यू. कोल्हापुरातील उत्तरेश्वर पेठ येथील घटना. उत्तरेश्वर पेठ येथील बाबूराव परसराम शेटके यांच्या आई लक्ष्मीबाई शेटके वय 90 यांचे गुरुवारी रात्री उशिरा वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्यावर मध्यरात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. सासू लक्ष्मीबाईची सून मंगल यांनी पहिल्यापासूनच चांगली सेवा केली होती. या दोघींमधील नाते मायलेकीसारखे होते. त्यामुळे सासूच्या निधनाचा मंगल यांना मोठा धक्का बसला. लक्ष्मीबाई यांच्यावरील अंत्यसंस्कार उरकून घरातील मंडळी घरी येण्याआधीच मंगल शेटके वय 61 यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच त्यांचं निधन झालं. आईच्या निधनापाठोपाठ पत्नीच्याही निधनाचा मोठा धक्का बाबूराव शेटके यांना बसला आहे.